या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाके favour समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. हिंदू धर्मियांमध्ये प्रत्येक सण धुमधडाक्यात साजरा करण्याची परंपरा आहे. आज गुरुवारी होळी हा सण मोठ्या उत्साहात शहरात साजरा करण्यात आला. भारतभरामध्ये होळीच्या दिवशी पूजा आणि रंगपंचमीच्या दिवशी रंगोत्सव केला जातो. होळीला रंगांचा उत्सव असं मानलं जातं. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीतील राखेचा वापर करत रंग लावतात. होळीच्या दिवशी लोक एकमेकांना रंग लावतात. होळीचा सण फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. रंगपंचमीच्या एक दिवस आधी होलिका दहन केलं जातं. त्यामुळे होळीच्या दिवशी किंवा त्याच्या 2 ते 3 दिवशी कोणत्याही प्रकारचे चांगलं काम किंवा शुभकार्य करू नये अशी मान्यता आहे. महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे येऊ शकतात असं पुराणात म्हटलंय. पौराणिकतेनुसार होलिका एक राक्षसी होती. ती राक्षस राजा हिरण्यकश्यपूची बहीण होती. भक्त प्रल्हादाला मारता यावं म्हणून हिरण्यकश्यपूने तिला प्रल्हादासोबत अग्नीत बसण्याची आज्ञा दिली होती. परंतु होलिका स्वतः आगीत जळून राख झाली. ज्या दिवशी होलिका अग्नीमध्ये जळाली गेली तो फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेचा दिवस होता. म्हणूनच तेव्हापासून फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन करण्याची परंपरा सुरू झाली आहे. होलिका दहन वाईटावर चांगल्याचा विजयीचं प्रतीक आहे. या दिवशी होलिका दहन करण्याबरोबरच तिची पूजा आणि प्रदक्षिणा देखील केली जाते. या दिवशी दान देखील केलं जातं. या दिवशी दान केल्यानं जीवनात समस्या येत नाही. होळीच्या दहनात गहू, हरभरा, तांदूळ, शुद्ध तूप, नारळ, ऊस आदी दान केले जाते. दरम्यान शहरात आज विविध ठिकाणी होळी पेटवण्यात आली. पाथरूड चौकातील मारुती मंदिर वडार समाजाच्या वतीनं होळी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मंदिराचे अध्यक्ष रमेश तुकाराम अलकुंटे, राजू बाळासाहेब शिंगे, गुलाब अलकुंटे, अनिल धोत्रे, सोमनाथ बंदपट्टे, विशाल धोत्रे, आनंद मुदगल, उमेश अलकुंटे आदी उपस्थित होते. याप्रसंगी ढोल ताशांच्या निनादात होळी पेटवण्यात आली. यावेळी होळीचा जयघोष करण्यात आला.
मारुती मंदिर पाथरूड वडार समाज, पाथरूड चौक, सोलापूर येथे सालाबादप्रमाणे आज होळीचा सण उत्साहाने साजरा झाला. सर्व सोलापूरच्या जनतेला व सर्व समाज बांधवांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
ते मंदिर पाथरूड वडार समाज यांच्या वतीने आज होळीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. आमच्या समाजाच्या वतीने तमाम भारतवासियांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या समाजाच्या वतीने दरवर्षी हनुमान जयंती, श्रीरामनवमी आणि गोकुळाष्टमी असे विविध प्रकारचे कार्यक्रम केले जातात. यंदाही यावर्षी आम्ही समाजाच्या वतीने होळीचा कार्यक्रम केलेला आहे. त्या समाजाच्या वतीने तमाम भारतवासियांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नेता.
पाथरूड चौक मारुती मंदिरच्या वतीने दरवर्षी आमच्या इथे आमच्या समाजाकडनं, वडार समाजाकडनं होळीचा कार्यक्रम, गोकुळाष्टमी, इतर कार्यक्रम, रक्तदान शिबिर व कुठले बी शालेय पुस्तकं वाटप, सगळे कार्यक्रम आम्ही वर्षभरात आम्ही राबवत आहोत. असंच आमच्या समाजाच्या वतीने सोलापूरच्या लोकांना होळीचं हार्दिक शुभेच्छा.
सालाबादप्रमाणे मारुती मंदिर पाथरूड वडार समाज, पाथरूड चौक येथे आज होळीचा दहन उत्सव संपन्न झाला. आज हे आमच्या समाजाकडून हे कमीत कमी 75वं वर्ष आहे.
75वा वर्ष आहे आणि आम्ही सर्व समाजबांधव एकत्रित येऊन हा उत्सव अतिशय उत्साहाने साजरा करत असतो.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉ.